नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझी या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकादश आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होतो, शास्त्रात स्पष्ट इशारा दिले आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपण वर्षभरात अनेक सण साजरी करतो, अनेक उपवास धरतो, पण तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा हरीच्या एकादशी आणि सूर्याचे संक्रांत असे दुर् दुर्मिळ योग जुळून येतं तेव्हा ब्रह्मांड ब्रह्मांडातली ऊर्जा प्रचंड बदललेली असतो. अशा वेळी न कळता केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मी पुण्याचा नाश करू शकतो. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. शास्त्रात याच्याबद्दल स्पष्ट इशारा दिला आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला त्या गुपित बद्दल सांगणार आहे जे सहज कोणीच सांगत नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा किंवा ओम नमो भगवती वासुदेवाय नमः विस लिहायला विसरू नका. तुमच्या एक कमेंटमुळे तुमची उपस्थिती भगवंताच्या चरणी लागतो. आणि हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आत्ताच लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडून ही चूक होणार नाही. एकादशी म्हणजे विष्णूच्या प्रियतिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याच्या संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाचा आहे. पण मग असं काय घडतं की ज्याने तुमच्या पुण्य शून्य होतो? अनेक लोका अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केलं, दानही केलं, मग माझी काम का होत नाही? याचा उत्तर दळ दळलाय एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमाची अदलबदल झाली की अनर्थ होतो. आज मी तुम्हाला आ अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या या दिवशी चुकूनही करू नका. शेवटी गोष्टी तर इतकं महत्त्वाचे आहे की शेवटच्या गोष्ट इतकं महत्त्वाचे आहे की तीन प प पळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला माहिती आहे. पण संक्रांतीला आपण तिळगुळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन्ही तिथी एकत्र आले तर काय खावे? शास्त्र सांगितलं आहे की जर तुम्ही एकादश धरती धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे पुण्याचा ऱ्हास होऊ शकतो. म्हणजे गोड बोलण्याचा सण, पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणे कोणाबद्दलही वाईट बोलतात किंवा कोणाचा अपमान करतात तर तुमची एकादशीच्या फळ तर जातच, पण संक्रांतीचा दोष तुम्हाला लागू शकतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी. आणि तुम्ही म्हणाल, ताई, मग आम्ही पुण्य कसं मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहे जे तुमची रखडलेली कामं पूर्ण करू शकतात. उपाय पहिला, तुळशीला तुळशीचा उपाय सांगतो, एक ऐका. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा. त्यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्ही प्रसन्न होतात. उपाय दुसरा, पितृदोष निवा निवारण्यासाठी एक जर तुमची घरात कटकटी असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी तिळाचा दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवती वासुदेवाय हा मंत्र जप करा. उपाय तीन तिसरा, सुवासिनीसाठी. या दिवशी सुवासिनीला दुसऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावून एखादी फळ, उदाहरण उदाहरण पण उदाहरण बोर बोरा किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्य लाभतो. आता येतं आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादश आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घरात भाग्य येऊन जातात. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या उपवासामुळे संक्रांतीच्या दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणीसुद्धा दान करणं सोन्याच्या दान इतकं पवित्र आहे.
जर तुम्ही या दिवशी केस धुतला किंवा नख कापलं तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याचं लक्षण मानलं आहे. एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असतो. अशा वेळी केलेला विशेष तोडगा उपाय सात पिढ्यांच्या दारिद्र्य दूर करण्याच्या आणि रखडलेली कामं मार्गी लागण्यासाठी ताकद ठेवतात. सख्याने हे उपाय अत्यंत प्रभावी आहे. यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. एक तिळाचा महासंकल्प तोड तोडगा बघा. एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना मिळ मिळालेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. काय करावे सांगतो ऐका. एक तांब्याच्या तांबा पाणी घ्या. त्यात थोडा काळे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला अर्घ म्हणजे अर्पण करा. अर्घ देवांना ओम सूर्याय नमः आणि ओम सूर्य ओम नमो भगवती वासुदेवाय नमः दोन्ही मंत्राचा उच्चार करा. फायदा सांगते तो पण ऐका. त्यामुळे हे कुंडलीतला सूर्य आणि शनीचा दोष दूर होतात आणि विष्णूच्या कृपा प्राप्त होतो. उपाय दुसरी तुळशी पुत तुळशी पत पत्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीच्या पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाच आण येण्यासारखा आहे. या करावे. एकादशीच्या तुळशीला पाणी घाल घालता नाहीतर पण तुळ तुम्ही तुळशीच्या कुंडीजवळ कुंडीतलं थोडी माती घेऊन त्या टाका. स्वतःच्या कपाळाला लावा. असेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याच्या ज्योत उत्तरे दिशेला असावी. फायदे सांगते तो पण ऐका. घरातली पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदतो. उपाय तिसरी विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाच्या महत्त्व आहे आणि एकादशीच्या अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे तर या दिवशी गरिबाला किंवा गर पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सु सुखी शिधा तांदूळ सोडून इतर धान्य दा दान करू करा. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडा गूळ तीळ खाऊ घाला. फायदा असा आहे की हे दान अक्षय ठरतो. म्हणजेच काय, याच्या फळ अधिक संपन्न कधीच संपत नाही. चार. घरातून नम नकारात्मकता काढण्यासाठी तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपणे किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. उंबरठ्यावर हळदीच्या पाणी शिंपडा. फायदा, यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर जातं आणि लक्ष्मीचे आगमन सुलभ होतं. उपाय पाच. इच्छापूर्तीसाठी अच्युत मंत्राचा प्रयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाच्या तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभरात अच्युत केशव राम अच्युतम केशवराम राम रामकृष्ण दामोदर वासुदेवाय नमः हरि ओम या मंत्राचा एकशे आठ वेळी जप करा. दुसऱ्या दिवशी ते कागद वाहता पाण्यात विसर्जन करा. महत्त्वाच्या सूचना सांगते, ऐका. एक उपाय करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मान मन दोष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्यांच्या भले इच्छित तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतात. सख्यानी देवा हा भावाच भावाच्या भुकेला असतात, पण नियम हे शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीच्या हे संयोग तुमच्या आयुष्यात खूप समृद्धी घेऊन येऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आज मी या जे सांगितलेली ते मनापासून पाळा. तुम्हाला हा व्हिडिओ कसं वाटला हे म हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या श राशी अनुसार काही उपाय हवे असतील तर तुम्ही तसंही लिहा. जाण्यापूर्वी पुन्हा एखादा आठवण करून देते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा किंवा ओम नमो भगवती वासुदेवाय लिहा. आपली श्रद्धा व्यक्त करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन नवीन व्हिडिओ आणि शुद्ध माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि भक्तीला भक्तीत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.